नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण भरली भेंडी करणार आहोत. तर एक मस्त असा सिक्रेट मसाला बनवणार आहोत आणि त्याच्यापासून आपण ही भरली भेंडी करणार आहोत. तर अतिशय स्वादिष्ट अशी चवीची मसाला भेंडी तयार होते. तर तुम्ही अशी बनवून तर पहा, तुम्हालासुद्धा सर्वांना खूप आवडेल. जे कोणी भेंडी खात नसतील ना ते सुद्धा आवडीने खातील. आपण जेवताना तोंडी लावण्यासाठी काहीतरी सुकी भाजी बनवत असतो आणि तुम्ही जर भेंडीची भाजी बनवत असाल तर अशी करून पहा. सगळ्यात अगोदर भेंडी स्वच्छ धुवून घ्यायची आणि चाळणीत ठेवायची. सर्व पाणी निथळू द्यायचं आणि एखाद्या कापडने स्वच्छ पुसून घ्यायची आणि पाठचा पुढचा देठ काढून पोटामधून असं याला काप देऊन घ्यायचं, म्हणजे चिरून घ्यायची भेंडी. हे पहा अशा पद्धतीने. तर मी एका भेंडीचे 2 तुकडे असे केलेले आहेत. तुम्ही मोठी भेंडी ठेवली एक एक अख्खी तशीच तरीसुद्धा चालेल. तर आता आपण इथे सिक्रेट मसाला बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतले ते पाहूया. तर इथे मी कच्चे शेंगदाणे मूठभर घेतलेले आहेत, 2 चमचे तीळ घेतलेत आणि इथे 1 चमचा जिरे घेतलेत. तुम्हाला जिरे आवडत नसतील तर नाही टाकले तरीसुद्धा चालेल. 2 चमचे सुक्या नारळाचा किस घेतला आहे. तुमच्याकडे जर सुकं नारळ असेल म्हणजेच खोबरं असेल तर त्याचे बारीक तुकडे करून घेतले तरीही चालेल. आता सगळ्यात अगोदर कढईमध्ये शेंगदाणे टाकून घेऊया आणि शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे आहेत. कच्चे राहू द्यायचे नाही, शेंगदाणे चांगले भाजले गेले पाहिजे. तर सतत हलवत राहायचं म्हणजे शेंगदाणे एकसारखे आणि आतपर्यंत चांगले भाजले जातात. आपण फास्ट गॅसवर भाजले तर पटकन वरचा शेंगदाण्याचा पाला काळा होतो आणि आतमध्ये शेंगदाणे कच्चे राहतात. त्यासाठी मीडियम गॅसवर शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपण 2 चमचे सुक्या नारळाचा किस टाकून घेतला आहे, तो सुद्धा लालसर होईपर्यंत भाजून घेऊयात. तर हलवत राहायचे म्हणजे किससुद्धा चांगला आपला भाजला जाईल. तर इथे पाहू शकतात सुक्या खोबऱ्याचा किस चांगला लालसर भाजून घेतला आहे. आता याच्यामध्ये 2 चमचे तीळ घेतलेले ते टाकून घेतलेत आणि 1 चमचा जिरे घेतले होते ते सुद्धा टाकून सर्व चांगलं मिक्स करून हलवून घ्यायचे. तर छान सुगंध येतोय जिऱ्याचा. तर तीळ जिरेसुद्धा चांगले भाजलेले आहेत. हे पहा छान याला लालसर रंग आलाय. आता हे सर्व आपण ताटात काढूया आणि थंड झालं की मग मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर सर्व हे थंड झाले. आता आपण मिक्सरच्या भांड्यात हे सर्व टाकून घेऊयात. तर याच्यामध्ये आपण 5-6 लसूण पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत आणि मिक्सरवरती बंद चालू बंद चालू करत हे वाटून घ्यायचे. तर पाहू शकतात शेंगदाण्याचा आपण कूट कसा करतो ना सेम तसंच इथे मी कूट करून घेतले. तर मी जरा जास्तच फिरवून घेतले, म्हणजे काय होतं की कूट आपण जेव्हा भेंडीत भरणार ना त्यावेळेस तो बाहेर निघत नाही, तेलकट असा बनतो. तर आता इथे मसाले काय काय सुके घेतले ते पाहूया. 1 चमचा धना पावडर, 1 चमचा सब्जी मसाला, 1 छोटा चमचा हळद आणि 1 चमचा लाल मिरची पावडर. तर तुमच्याकडे जे काही मसाले असतील ते वापरले तरीसुद्धा चालेल. भरपूर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया.
तर हा आपला एकदम सिक्रेट मसाला तयार झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये छोटा पाव चमचा चटणी टाकून घेऊया. तरी चटणी खूप तिखट आहे म्हणून मी पाव चमचाच टाकून घेतली. तुम्हाला जर तिखट बनवायची नसेल तर चटणी नाही टाकली तरीही चालेल, पण भेंडी खाताना तोंडी लावण्यासाठी आपण बनवतोय त्यासाठी थोडीशी तिखट असेल तर खायला मजा येते. तरी ते सर्व मसाला आता मिक्स करून घ्यायचे. यामध्ये आपण सर्व मसाले, मीठ वगैरे टाकलेलं आहे. तर सर्व चांगलं व्यवस्थित मिक्स होईल एवढ्या वेळ हे मिक्स करून घ्यायचे. तरी ते पाहू शकतात कुठेही चांगला बारीक करून घेतला आहे. भेंडीमध्ये भरताना तो बाहेर अजिबात निघणार नाही, व्यवस्थित त्याची असं म्हणजे मूठ होती आहे. तर आता हे सगळं चांगलं मिक्स करायचे, म्हणजे मीठ, चटणी, मसाले सर्व चांगले मिक्स होतील. नाहीतर चांगलं मिक्स केलं नाही तर मग भेंडीमध्ये थोडंसं खारट तिखट अशी टेस्ट लागते, त्यामुळे मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपण भेंडीमध्ये हा मसाला भरून घेऊयात. तर मी जसं व्हिडिओमध्ये दाखवते तशा पद्धतीने आपण सर्व भेंडी भरून घेणार आहोत. तर भेंडी कापायला आणि मसाला भरायला जरा वेळ लागतो, नाहीतर बाकीची प्रोसेस पटकन होऊन जाते. तर अशा पद्धतीने हा सर्व मसाला आपण भेंडीमध्ये भरून घेऊयात. जेवढा बसेल तेवढा भरायचा आणि भेंडी नंतर अशी दाबून घ्यायची, म्हणजे फ्राय करताना भेंडी याच्यातला मसाला बाहेर निघणार नाही. तर सर्व आपण या भेंडीमध्ये असा हा मसाला भरून घेऊयात. आणि एक्स्ट्रा मसाला राहिलाच तर जेव्हा आपण भेंडी फ्राय करणार त्यावेळेस त्यामध्ये टाकून द्यायचा आणि भेंडी जशी शिजत जाईल तसतसे त्याला तो कोट होऊन जातो आणि टेस्टही वाढते. तर बाकीच्या भेंडी राहिलेल्या सर्व मी अशा पद्धतीने भरून घेतलेत, हे पहा. तर बरोबर सर्व मसाला इथे मला या भेंडीमध्ये भरायला पुरेसा झालेला आहे. तर मी पाव किलो भेंडी घेतलेली, तर बरोबर मसाला तेवढा मला पुरलेला आहे. आता आपण लगेच भेंडी फ्राय करायला घेऊया. कढईमध्ये एक पळी तेल टाकायचे. आता याच्यामध्ये आपण छोटा एक चमचा, म्हणजे मसाल्यांच्या डब्यामध्ये जो छोटा चमचा असतो तेवढी मी मोहरी टाकून घेतली. मोहरी छान फुटू द्यायची आहे. मोहरी छान तडतडली की मग आपण याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊयात आणि भरलेली भेंडी टाकून घेऊयात. याच्या व्यतिरिक्त आपण काहीच टाकणार नाही, तरीसुद्धा भेंडी एकदम भारी होते. आता ही भेंडी चांगली परतवून घेऊयात तेलामध्ये आणि कमी गॅसवरती ही भेंडी आपण शिजवून घेणार आहोत तेलावरच. तर आता ही भेंडी चांगली तेलामध्ये मिक्स करून घेतली. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आणि ही भेंडी वाफेवरती शिजवून घ्यायची. तर व्यवस्थित भेंडी आपण हलवून घेतली. आता याच्यावर झाकण ठेवूयात आणि अधूनमधून हलवत राहायची झाकण काढून. तर इथे 1-2 मिनिटभराने भेंडीवरचं झाकण काढायचे आणि भेंडीवर खाली करून घ्यायची, म्हणजे ती सर्व बाजूने चांगली फ्राय होईल आणि मऊ अशी भेंडी शिजली जाईल. तर इथे पाहू शकतात थोडीशी भेंडी मऊ झाली आहे. तर आता आपण हलवून घेऊयात आणि परत याच्यावरती झाकण ठेवूया.
तर मस्त सुगंध आलेला आहे. आता परत झाकण ठेवूया आणि आणखीन एक 2 मिनिटभर ही भेंडी कमी गॅसवरती शिजवून घेऊयात. भेंडी शिजायला अजिबात वेळ लागत नाही. कमी गॅसवरती झाकण ठेवून भेंडी शिजवली तर पटकन वाफेवरती शिजून जाते. तर परत एकदा मी झाकण काढून घेतले. आता भेंडी हलवून घेऊयात. तर मस्त अशी मौसूद भेंडी शिजलेली आहे आणि तुम्ही पाहू शकतात मस्त मसालासुद्धा भेंडीमध्ये आहे तसा आहे, बाहेर आलेला नाही आहे. तर भेंडी चांगली भरून घेतली किंवा मसाला बाहेर निघत नाही. मसाला भरून झाला की भेंडी अशी व्यवस्थित दाबून घ्यायची. तर तुम्हाला मी इथे चाकूने दाखवते भेंडी किती छान कमी गॅसवरती आपण शिजवून घेतली. एकदम मऊ अशी भेंडी शिजलेली आहे, हे पहा. तर गॅस बंद करून घेऊया आणि ही सर्व भेंडी आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर दिसते ना एकदम भारी. तर सर्व भेंडी मी इथे प्लेटमध्ये काढून घेतली आहे. दिसायला जेवढी भारी दिसते खायला तेवढी जबरदस्त लागते. करून तरी पहा. आपण नेहमी नेहमी फक्त कूट भरून भेंडी बनवतो, तर अशा पद्धतीने मसाला बनवून ही मसाला भेंडी करून पहा, एकदम भारी होते. आणि बनवायला पण किती साधी सोपी आहे तुम्ही पाहिलेलंच आहे. वरण भातासोबत ही भेंडी खायला खूप छान लागते. फक्त बनवताना थोडी चटणी जास्त टाकायची, तिखट ही भेंडी बनवायची आणि याच्यासोबत वरण भात, लोणचं, पापड, आ हा हा एकदम मस्त असा बेत होऊन जातो. साधं सोपं जेवण तेही एकदम पोटभरीचं होतं. तर कशी वाटली तुम्हाला ही मसाला भेंडी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.